नमस्ते, मी प्रीती तोष्णीवाल, जगदे मामामध्ये ॲज डायटिशियन म्हणून अ, काम करते. मला इथे येऊन दोन हजार अठरापासून मी स्टार्ट केलं आहे. सहा वर्ष झालेत मी जॉईन केलेलं आहे आणि बऱ्यापैकी पेशंटला पाहून आता मला असं कळू लागलं की कुठ अ, असं कसे कसे प्रॉब्लेम्स येतात पेशंटला पाहून आणि असं पण इन जनरल लोक काय चुकीचं करतात, त्यामुळे आयसीयूला भरती होतात किंवा ती त्यांचं लाँग टर्म काय चुकलं आहे की त्यामुळे त्यांना आय- म्हणजे ॲडमिट करावं लागतं. आणि असं न्यूट्रिशनमध्ये पण सांगितलेलं आहे, आहारशास्त्राचा सब्जेक्ट झाला माझा, तर त्याच्यामध्ये पण असं डीपली स्टडीमध्ये सांगितलेलं आहे की अ, कसं अ, खाण्याचं योग्य प्रमाण काय असतं आणि ते सगळ्यांना माहिती असून सुद्धा खूप चुकीचं खानपानच्या पद्धती आता रुजू झाल्यात की आपण आता जंक फूडकडे वळलोत. आणि अ, आता आपल्याला एक विषय घ्यायचा आहे की आपण कसं अ, हे करूया, उन्हाळ्यात कसं डाएट घेऊया. तर उन्हाळ्यामध्ये अ, तापमान वाढलेलं असतं आणि आपली बॉडीचं पण तापमान इन्क्रीज झालेलं असतं आणि आपण अ, न- बऱ्यापैकी आपलं जे आहे अ, आतली उष्णता वाढलेली असते, पाणी कमी होत जातं, अ, घाम फार येतोय, तर त्यामुळे असं वाट अ, असं असतं की पाणी वाढवावं लागतं आपल्याला, पाण्या पाणी जास्त घ्यावं लागतात. आणि जे म, आपली डायजेस्टिव्ह सिस्टम हॅम्पर होते उन्हाळ्याच्या दिवसात, पचनशक्ती बरोबर राहत नाही. अ, बाकीच्या सीझनमध्ये आपली डायजेस्टिव्ह सिस्टम एम अ, चांगली असते, पण उन्हाळ्यामध्ये ती हॅम्पर पडते. तर त्यामुळे उन्हाळ्यामध्ये जड अन्न खायचे नसतात, अ, जसे बटाटा आहे किंवा फर्मेंटेड फूड आहे, इडली, डोसा किंवा वडापाव जे आहे हे खायचे नसतात. तर मोस्टली पाणी वाढवायचं आहे. तर सपोज काही काही मेडिसिनमध्ये आयुर्वेदमध्ये सांगितलेलं आहे की गोंदकतिरा आणि अ, सब्जाचे बिया ज्या असतात त्या चांगल्या असतात, अ, घेतल्याने त्यांनी शीतलता मिळते. आणि पाणीमध्ये ते कसं ॲड करायचे, तर सकाळी उठल्या उठल्या आपण एक साधं अ, थोडंसं लुकवॉर्म पाणी प्यायला पाहिजे आणि त्याच्यानंतर अ, चहा कॉफी शक्यतो टाळायला पाहिजे उन्हाळ्यामध्ये. अ, त्याच्यामध्ये केफेन असतं आणि ती उष्णता वाढवत असतात. आणि जास्तीत जास्त तिखट आणि खारट आणि आंबट अशा पद्धती पण अ, असे आहार घेतल्याने पण आपली बॉडीची अ, उष्णता वाढत असते. त्यामुळे अ, आहार घेताना अ, पाणी वाढवणे आणि अ, आपण अ, नेहमी नेहमी सपोज आज उन्हाळ्याचा दिवस सोड अ, उन्हाळा सुरू झाला आहे, तर उन्हाळ्यामध्ये खानपानमध्ये बदल करण्याचं म्हणजे आपण सकाळी नाश्ता करतो, अ, दुपारी परत जेवतो, परत रात्री जेवतो, तर शक्यतो आपल्याला लिक्विड डाएट घ्यायला स्टार्ट करायला पाहिजे आणि दोनच जेवण घ्यायला पाहिजे. नाश्ता असेल तर मग तुम्ही सकाळी नाश्ता व्यवस्थित करायचा आणि परत संध्याकाळी जेवायचं, मग लिक्विड घ्यायचं आहे. म्हणजे आता तीन चारदा जे जेवायची ट्रेंड आहे तर तसं तीन चारदा जेवण करू नये उन्हाळ्यामध्ये. आणि त्याच्यामुळे मधात प- सरबत घेतलं किंवा कैरीचं कैरीचं सरबत घेतलं, लिंबू सरबत घेतलं आहे किंवा आता नाश्ता केला आहे तर तांदूळाचा वापर जास्त सांगितला आहे आयुर्वेदमध्ये की तांदूळ, अ, मूग डाळ तांदळाची खिचडी किंवा अ, डाळ आणि तांदूळ आणि भाजी मिक्स केलेलं अ, तुम्ही असं काही घेऊ शकतात, त्याच्यामध्ये तांदूळ वापरा असं फारसं सांगितलेलं आहे.
आयुर्वेदमध्ये की न्यूट्रिशन कसं भाताद्वारेच उन्हाळ्यामध्ये कसं तुम्ही हलका आहार घेऊ शकतात असं सांगितलेलं आहे. आणि सकाळच्या जेवणामध्ये तुम्हाला बरोबर प्रॉपर प्रोटीन, कॅलरीज, फॅट ह्याचं डिस्ट्रीब्युशन करून घ्यायला हवे. आता जेव्हा मी डाएट सांगतो प्रत्येक पेशंटला तर त्याला नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण हे असं असतं. पण जेव्हा आपण उन्हाळ्यामध्ये स्टार्ट करणार आहे तर दोन मीलमध्ये तुम्हाला किती कॅलरीज खायच्यात तर त्या दोन मील डिवाईड कराव्या लागतात. सकाळच्या मीलमध्ये किती प्रोटीन, किती कॅलरीज आणि किती पाणी प्यायचं आहे. तर जसं आपलं जसं तहान लागेल तसं आपण पाणी पितो. आपण फ्रीजचं पाणी पितो तर ते थंडगार असतं, त्याने आपल्याला सॅटिटी फील होत नाही. परत थोड्या वेळाने पिल्यानंतर परत आपल्याला ते पाणी परत तहान भागत नाही, परत पाणी पितोय आपण. तर तसं न करता डेऱ्याचं पाणी पिऊन आणि त्याच्यामध्ये वाळा जर टाकला तर ते वाळ्याच्या उपयोगामुळे ते पाणी आपल्याला असं सॅटिटी फील करतं, पाणी पिल्यासारखं वाटतं, परत परत तहान त्याची, त्यामुळे आपली परत परत तहान लागत नाही. तर हे काळजी घ्यायला पाहिजे. आता रात्री गोंद कतिरा भिजून ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये लिंबू हे टाकून आणि पुदिन्याचे बारीक पानं वाळलेले असेल तर वाळलेले पानं मिक्स करून त्या लिंबू पिळून आणि मध टाकून ते सकाळी ते गोंदकतिराचं पाणी प्यायला पाहिजे. हलक्या आहारामध्ये तुम्हाला आपलं रोजचं ट्रेंड असतं की आपण पोहे खातो किंवा आपण नॉनव्हेज अंडे वगैरे खातो, तर त्यावेळेस अंडेचं प्रमाण कमी करायला पाहिजे. तर तुम्ही जर पोहे खायचे असेल तर तुम्ही ते जास्त फोडणी न करता असं वेगळ्या प्रकारे करायला पाहिजे त्याला, किंवा त्याचं धिरडं करायला पाहिजे. आणि पातळ आहार म्हटलं की मग परत न वरण जास्त घेणे आहारामध्ये आणि एखादं सूप घेणे किंवा एखादं काय म्हणतात त्याला भातामध्ये भाकरी कमी खायची आणि थोडं भात वाढवायचं आहे, भाकरीचा पोर्शन साईज कमी करायचा म्हणजे ते पचायला जरा जड असतं म्हणून अशा प्रकारे आहार घ्यायला पाहिजे. परत दुपारी पण चहा, बिस्किट, टोस्ट असं न खाता आहारामध्ये परत संध्याकाळी तुम्ही परत एक कोकम सरबत किंवा कैरीचं पन्ह किंवा असं काहीतरी लिक्विड घ्यायला पाहिजे, चहा कॉफी अवॉइड करून. आणि रात्रीच्या जेवणामध्ये पण हलका आहार पाहिजे. तो जो सकाळी जे घेतला त्याच्यामध्ये थोडं तुम्ही बदल करू शकतात. म्हणजे आता मुगदाल दलियाची खिचडी, सकाळी तांदळाची खिचडी खाल्ली असेल तर मुगदाल दलियाची खिचडी किंवा थोडंसं काय म्हणतात त्याला राब म्हणतात, जी आंबवलेले, ते जरी आंबवलेलं असेल पण या दिवसामध्ये ते थंड देत असतात. तर ते ज्वारीचं जे पीठ असतं ते ताकामध्ये शिजवतात आणि ते ताकामध्ये शिजवलेलं ज्वारीचं पीठ असतं ते एक दिवस ठेवून, रात्री ठेवून सकाळी ते घट्ट होतं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी, जिरे पावडर आणि लसूण मिक्स करून ते पितात. तर असं तुम्ही ते राब म्हणतात ती ज्वारीची पिठाची राब किंवा बाजरीची राब ही रात्रीच्या जेवणामध्ये घेतली तरी त्यांनी पोट भरतं आणि ते पचायला पण हलकं असतं आणि त्यांनी शीतलता पण मिळत असते. उन्हाळा स्टार्ट झाला आहे तर त्या दिवसामध्ये यात्रा पण बऱ्यापैकी असतात आणि लग्नसराई असतात, तर त्याच्यामध्ये पण एक तर घरून खाऊन निघायला पाहिजे, पहिला पॉईंट आहे. उपाशीपोटी जायचं नाही आहे. मग जे पण आपल्याला आवडतं त्याच्यामध्ये बटाटा अवॉइड करायचं आहे, फर्मेंटेड फूड अवॉइड करायचं. त्याच्यामध्ये बाकीचे जे उरले ते पदार्थ तुम्ही वरण भात आणि थोडी भाजी, पातळ भाजी, पालकाची भाजी, मेथीची भाजी, पालक वरण, मेथी वरण असं दुधी वरण असं मिक्स करून ते घरून खाऊन जायला पाहिजे. थोडंसं चतकोरभर भाकरी किंवा.